नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं आपल्या युनिक aari world ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या सिरीजमध्ये खूप महत्त्वाचा विषय बघणार आहोत. महत्त्वाचं म्हणण्याचं कारण असं की आज आपण बघणार आहोत फ्लॅट लोडिंग. आणि लोडिंग म्हणजे जिथे की आपण पानं फिल करणार, फ्लावर्स फिल करणार, पुढे जाताना बीड्स जरदोसी फिल करणार, कट बीड्स फिल करणार. तर फिल करता येण्यासाठी आपल्याला फिलिंग स्टिच हा टाका येणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण फ्लॅट लोडिंग स्टिच याच्यापासून सुरुवात करतो. तर मग आपण पहिलं काय करणार आहे, प्रथम चार लाईन मारून घेणार आहेत. तर चार लाईन अशा की दोन लाईनमध्ये खूप अंतर असेल पण वरच्या आणि खालच्या लाईनला जवळजवळ लाईन ओढून घेणार, ते की आपल्याला बाहेरचा टाका घेण्यासाठीचं अंतर राहील. मग आपण पहिला टाका आतल्या लाईनवर घेणार, तो मागे छोट्या लाईनवर नेणार, तो डायरेक्टली बाहेर पुढच्या साईडला मोठा टाका घेणार, परत बाहेर छोटा टाका घेणार, छोटा टाका परत पुढे मोठ्या मोठा टाका म्हणून घेणार, परत बाहेर छोटा घेऊन परत मोठा. म्हणजे एक सिक्वेन्स लक्षात येऊ शकतो आपल्या, मोठा छोटा मोठा छोटा मोठा छोटा मोठा छोटा, अशा सिक्वेन्समध्ये आपण लोड करत जाणार आहे. लोड करताना आपल्याला काळजी काय घ्यायची, तर जर जरीचा थ्रेड आहे आपल्याकडे तो दोन दोरे आहेत, आपण बिगिनर आहेत आता, तर आपल्या हातातून एक दोरा आला एक राहिला असं चालणार नाही, ते सोबत सोबतच करत आपल्याला जायचं आहे पुढं. किंवा सुई आपली योग्य डायरेक्शनने फिरली तर आपला दोरा खराब होणार नाही, दोरा खराब होणार नाही तर काम व्यवस्थित होणार, काम फिनिशिंगमध्ये होणार. आणि दोरा तुटला नाही तर आपल्यालाही कामामध्ये आवड निर्माण होणार किंवा आवडीमुळे आपल्याला स्पीडही मिळेल, आवडीमुळे काहीतरी आपल्याला स्पीड मिळेल आणि स्पीडने आपलं काम किंवा आवडीने काम आपलं व्यवस्थित होईल. आणि याच्यामध्येच आपण आता दुसरा पण सिल्कचा थ्रेड वापरताना सेम त्याच पद्धतीने सिल्कचा थ्रेड घेतो, छोटा टाका मोठा टाका छोटा टाका मोठा टाका छोटा टाका मोठा टाका, ह्या पद्धतीने आपण लेड क फील करत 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 पुढे जाणार आहे. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा हो झालाय असं वाटत असेल, पण आता विषय जर महत्त्वाचा असेल तर त्याला वेळ द्यावे लागेल व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा आणि प्रॅक्टिस करण्यासाठी सुद्धा. आणि लोड स्टिच हे पहिल्या प्रयत्नामध्ये जमणार नाही. इवन आरी वर्कचा तुम्ही कुठलाही टाका करायला जातो पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला जमणार नाही, त्याच्यासाठी परत परत प्रयत्न करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेव्हा आपण सिल्कचं काम करणार त्यासाठी तर आवर्जून जास्त वेळ देणं गरजेचं आहे, तरच ते आपलं काम योग्य पद्धतीने होईल, नाहीतर त्याला वेळच लागतो. किंवा जर दोरा तुटला, दोरा खराब झाला, फिनिशिंग आली नाही तर मग आपल्यालाही त्या कामामध्ये तेवढा इंटरेस्ट राहत नाही. त्याच्यामुळे आता मी जे टाके टाकत आहे ते एकदम एकदा पाहून समजला नाही तर व्हिडिओ परत परत पहा म्हणजे समजेल. आणि व्हिडिओ मोठा झाला आहे नक्कीच आहे, पण टाकाही तितकाच महत्त्वाचा आहे. आणि आपण आपल्या सिरीजमध्ये आणखी पुढे जाऊन खूप काही नवीन नवीन शिकणार आहे, अगदी ॲडव्हान्स लेवलच्या ब्लाऊजपर्यंत, थ्री डी फाय डी पॅचेसपर्यंत, पॅचवाल्या ब्लाऊजपर्यंत किंवा थ्री डी फाय डी पिकॉकपर्यंत आपण शिकणार आहे.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आपलं फ्लॅट लोडिंग स्टिच तर आता कंप्लीट झालं आहे, जो की आपण शेप घेतला आहे तो, पण त्याला आणखी फिनिशिंग किंवा आणखी उठावदारपणा कसा आणायचा याचा व्हिडिओ पाहू. ते आपण याही व्हिडिओमध्ये पाहिलं असतं, पण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला आहे म्हणून आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. आत्ता तुम्हाला जर लोड स्टिच करताना काही डाऊट आला तर मागचे आपले जे काही बेसिक टाके आहेत त्यांची थोडीशी प्रॅक्टिस करा, किंवा डाऊट तरीही सॉल्व्ह झाला नाही तर कमेंट करा, त्याला मी शक्य तेवढे उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आपलं लोड स्टिच आता ऑलमोस्ट पूर्ण होत आलंय. आता आपण काय करणार आहे, इथे एंड not मारणार आहे, जे की आपण शिकलो आधीच्या व्हिडिओमध्ये, आणि आपलं लोड स्टिच आता इथे आपण संपवणार आहे. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.